जनरली विरोधकांवर माझी टीका करण्याची सवय नसते. आपल्या लोकांबद्दल, आपल्या उमेदवारांबद्दल आणि आपल्या पक्षाबद्दल, आपल्या कार्यकर्त्यांबद्दल चांगलं कसं बोलता येईल हेच मी बघतो. तर आज खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो मी, तर राजेश पाटलाला मत म्हणजे ते hitendra thakur. एक तर राज्यामध्ये कोणत्याही पक्षाचं सरकार येणार नाही, अशा वेळी आपल्या आमदारांना वेगळं महत्व येणार आहे. आपली एक वेगळी ताकद असणार आहे, वेगळी दादागिरी असणार आहे. ती दादागिरी असणार आपल्या जिल्ह्याकरता, आपल्या मतदारसंघाकरता, आपल्या लोकांकरता. वैयक्तिक माझ्यावर आजपर्यंत कोणीही बोलू शकला नाही का hitendra thakur स्वार्थाचं राजकारण कधी करतो. मी ज्या ज्यावेळी राजकारण करतो ते आपल्या विभागाकरता, आपल्या जिल्ह्याकरता. कार्यकर्ते मला येऊन पण विचारतात, आप्पा आमचं हे नाही झालं, आप्पा आमचं ते नाही झालं, आमचं हे काम बाकी राहिलं आहे. तो अधिकार त्यांना कधी मिळतो दादागिरी करण्याचा? दादागिरी म्हणजे प्रेमाची दादागिरी ती कार्यकर्ते. हा प्रेमाची दादागिरी कार्यकर्ता कधी करतो? कारण का त्यांनी इलेक्शनला तेवढ्याच प्रेमाने काम केलेलं असतं, तेवढ्याच प्रेमाने तो खपलेला असतो आपल्याला उमेदवाराकरता, त्यावेळी तो दादागिरी करू शकतो. मी फक्त पैसे फेकत राहिलो आणि निवडून आलो तर लोक माझ्यावर दादागिरी करू शकतील का? प्रेमाने हक्क गाजवू शकतील का? याचा विचार सगळ्यांनी करायला पाहिजे.